नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील रविवारपेठ भागातील श्री शंभुलिंग शिवाचार्य मठातील मंगल कार्यालयात सौ कुलताबाई सोमेश्वर बोंद्रे, बोंदरगाव, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी यांची कन्या मुक्ताई हिच्या sakshgandh साखरपुडा कार्यक्रमाचे आयोजन परळी तालुक्यातील आचार्य टाकळी येथील रंजना सर्जेराव काकडे यांचे चिरंजीव विकास यांच्याबरोबर करण्यात आला. यावेळी मुलीचे वडील सोमेश्वर गणपतराव बोंद्रे यांनी सर्व पाहुण्यांचे स्वागत केले. यावेळी उत्तम विठ्ठलराव बोंद्रे, ज्ञानोबा विठ्ठलराव बोंद्रे, सोमेश्वर गणपतराव बोंद्रे, मुंजाभाऊ राधाकिशन बोंद्रे यांचीही उपस्थिती होती. त्यांनीही पाहुण्यांचे स्वागत केले. यावेळी संतोष शिंपले यांनी अधिक माहिती देत sakshgandh कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या.
मी संतोष बालासाहेब शिंपले. आज बोंद्रे आणि काकडे परिवारांचा साखरपुडा झालेला आहे. 21/2/2025 या रोजी लग्न सोहळा करण्यात येणार आहे. आज आमच्या समाजातील बोंद्रे परिवारातर्फे साखरपुड्याचा कार्यक्रम शंभुलिंग शिवाचार्य मठ, धनगर गल्ली, अंबेजोगाई येथे संपन्न झालेला आहे. आम्ही बोंद्रे परिवारातर्फे सर्वांचे आभार मानत आहेत. या कार्यक्रम अतिसुंदर व नंबर 1 झालेला आहे.
अतिशय सुंदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला पाहुण्यांच्या हस्ते विवाह जुळविण्यासाठी सुपारी फोडण्यात आली. त्यानंतर पाहुण्यांना आहेर देण्यात आला. त्यानंतर मुलगी मुक्ताई व मुलगा विकास यांचा टिळा sakshgandh कार्यक्रम संपन्न झाला. पूजा अर्चा देवबाप्पा यांनी केली. यावेळी पाहुणे मंडळी यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. यात सुभाष सावंत यांनीही शुभेच्छा दिल्या.
अंबेजोगाई शहरामध्ये बोंदरगाव वाशी यांतर्फे बोंद्रे परिवाराच्या वतीने sakshgandh सोहळ्याचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये साध्या पद्धतीनं अगदी हा कार्यक्रम बोंदरगाव वासियांच्या बोंद्रे परिवाराच्या वतीनं आम्ही सर्व गावकरी पाहुण्यांचं, काकडे परिवारांचं स्वागतासाठी आम्ही इथं जमलेलो आहोत आणि येणाऱ्या पुढच्या महिन्यामध्येच या नवदाम्पत्याचा विवाह सोहळा अगदी चांगल्या पद्धतीनं 21/2 दुपारी 12 वाजून 21 मिनिटाला 12:40ला नियोजित केलेला आहे. दोन्ही परिवाराच्या वतीनं sakshgandh सोहळ्याला जसे आता उपस्थित राहिलेले आहात तसेच वधूवरांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वांनी 21/2ला उपस्थित राहावं अशी मी बोंद्रे परिवाराच्या आणि काकडे परिवाराच्या वतीनं आणि बोंदरगाव वासीच्या वतीनं मी सर्वांना विनंती करतो.
आज प्रत्येकजण साखरपुडा व विवाह असेल तर मुलामुलींची हौस पूर्ण करण्यासाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन करतात, परंतु बोंद्रे परिवार व काकडे परिवारातील नातेसंबंध या कार्यक्रमामुळे आणखीन जवळीक होणार असल्याचे पाहुणे सर्जेराव साहेबराव काकडे यांनी सांगितले.
सर्जेराव साहेबराव काकडे, मुलाचा वडील आहे मी. खूप छान सेवा केली. मंगल कार्यालयामध्ये आपल्या बोंद्रे परिवारानं खूप छान स्वागत केलं. छानपैकी कार्यक्रम झाला.
यावेळी sakshgandh झाल्यानंतर पाहुणे मंडळी, मित्रपरिवार यांनी केक कापून ही मोठा उत्साह साजरा केला आहे. तसेच अतिशय चांगले नियोजन करण्यात आल्याचे रामकिशन काकडे यांनी यावेळी बोलताना सांगितले.
काकडे परिवारातर्फे मी बोलत आहे. रामकिशन गवनाजी काकडे, आचार्य टाकळी. बोंद्रे परिवाराने काकडे परिवाराचे आल्यापासून कार्यक्रम संपेपर्यंत चांगली सेवा केली, व्यवस्था केली, पद्धतशीर जेवणं खावणं व्यवस्थित केले आणि कार्यक्रम चांगला केला. तसाच लग्नाला कार्यक्रम असाच व्हावा ही काकडे परिवारातर्फे बोंद्रे परिवाराला शुभेच्छा.
या दोघांना शुभेच्छा देण्यासाठी मुक्ताराम विठ्ठल दंडवते, प्रल्हाद साहेबराव काकडे, सुधाकर साहेबराव काकडे, सर्जेराव साहेबराव काकडे, बाजीराव साहेबराव काकडे, ज्ञानेश्वरी सर्जेराव काकडे यांच्यासह पाहुणे मंडळीची मोठी उपस्थिती होती. या कार्यक्रमानंतर उत्तम भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. मित्रपरिवार, पाहुणे मंडळी, नातेवाईक तसेच नागरिकांची यावेळी मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.